हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी Bhagyashree तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता, पहिले तुम्ही बघितलं की एक दोन ते दुकानात गेली तर तिथं काय प्रॉब्लेम झाला. तर त्यानंतर मग परत दुसरीकडे आली होती, तर तिथे मला गणपतीचं डेकोरेशन मिळालं. म्हणजे आम्ही चाललो होतो तसंच गणपतीचं दर्शन झालं. तर चालता चालता गणपतीचं दर्शन वगैरे केलं, तो एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आणि आता मी चालली होती फायनली आणि शेवटी मी आज काय घेतलेलं आहे तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी जी वस्तू चॉईस केली तर ती वस्तू तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी जे जे काय चॉईस केले ते चांगलं आहे की नाही किंवा अजून काही दुसरं घ्यायला पाहिजे होतं, पण मग मला जे परफेक्टली वाटलं मी ते घेतलेलं आहे आणि ते मी काय घेतले नक्की तुम्ही संपूर्ण बघा. आणि बघू शकता तुम्ही, आता मी त्या दुकानामध्ये आलेली, रेट वगैरे विचारत होती त्या दादाला आणि जे जे मला पसंत येत होतं तर ते काही तिथं कन कम्फर्टेबल म्हणजे नव्हतं, कमी जास्तच होतं. तर मग मी शेवटी एक वेगळा विचार केला. तर मी काय केला विचार तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता इथे मी लाल कलरचे ज्या डबे आहे माझ्या हातात, तुम्ही बघू शकता, मी त्या चॉईस केल्या होत्या. तर त्या पण कमीच होत्या. त्या दादाला म्हटलं अशा हे आहे का म्हटलं इथे, तर तो म्हणाला डब्या तर नाही आहे म्हणे. आणि चम्मचचं विचारत होतो आम्ही, चम्मच पण बघितले होते, तर चम्मच पण भरपूर मा असं वाटत होता मला महाग आहे म्हणून. मग म्हटलं जाऊ द्या, काहीतरी एकच घ्यायचं आहे. तर इथं चम्मच चॉईस केलेले. आणि परत एक वस्तू बघायची होती मला, तर ते काय होती तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चम्मच दीडशे रुपयाला काय सांग दोनशे वीस रुपयाला सांगत होते ते, प्राईस भरपूरच सांगत होते, पण मग मला माझ्या बजेटनुसार घ्यायचं होतं. तर मग मी आजची इथे ना एक वेगळीच वस्तू माझ्या डोक्यात आली होती, तर म्हटलं असलं तर बघून घेऊ. तर ते काय होती तुम्ही नक्की बघा. आणि वाणासाठी ते चांगलं आहे का, मला तर वाटत आहे चांगलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. इथे तुम्हाला दिसत असतील की मी काय विचार केला होता. हा तर तो हा विचार होता, तर मी हात रुमाल घ्यायचा विचार केला होता. तर काय वाटतं तुम्हाला, मी योग्य ते म्हणजे चांगलं चॉईस केलं का वाणासाठी, जे काय हळदी कुंकूला देण्यासाठी आपण हे करत असतो. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तर आम्ही ते हात रुमाल केलेले आहे फिक्स. तर इथे मी एक डझन घेतले होते, तर ते मला एकशे वीस रुपयाला पडलेले आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण हळदी कुं हळदी कुंकूसाठी काय काय वाण घेतला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता नंतर मग मी आता उद्या वगैरे घरी जाऊन करेल.
एक दोन दिवसामध्ये. तर सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जे लवकरात लवकर पाहायला भेटेल. ओके, तर चला भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा आणि असंच सपोर्ट करत राहा सर्वांनी. आणि अजून तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. ओके, तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि असंच छान छान थोडं थोडं सपोर्ट करा. तुम्हाला असे छोटे छोटे व्हिडिओ बघायला आवडेल ना, नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तर इथं बघू शकता त्या दादाला म्हटलं की दादा मला ते रुमाल वगैरे आहे तर ते मो मोजून दाखवू म्हटलं. तर तो म्हणे ताई ते बरोबरच असतं म्हणे. तर मग म्हटलं परत नको कमी जास्त व्हायला, बरोबर आहे की नाही. तर मग इथं बघू शकते त्या दादाचं दुकान आहे. मी छोटंसं तुम्हाला दुकान शूट करून दाखवलेलं आहे. तर मी ते फायनली रुमाल चॉईस केलेले आहे आणि ते काय चम्मच होते ते मी कॅ म्हणजे हे केले, कॅन्सल केले, ते जास्तच माझ्या म्हणजे बजेटच्या बाहेर होते. तर मी घेतलेलं वाण वाण तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचं पण हळदी कुंकू झालं का नाही नक्की मला सांगा. तर चला भेटू, बाय बाय, काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.